आशिष शेलारांचं शिक्षण व्हाट्सअप युनिव्हर्सिटीमधून झालंय. मौलाना सज्जाद मोमानी यांच्याबद्दल बोलण्याआधी त्यांनी खरा इतिहास वाचला पाहिजे. सरफराज अहमद, महाराष्ट्र उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी (शरदचंद्र पवार) गट. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे अध्यक्ष मौलाना सज्जाद मोमानी यांनी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केला असून सर्व अल्पसंख्याक बांधवांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करण्याचे सांगितले. यावर भाजपा नेते आशिष शेलार यांनी मौलाना सज्जाद मोमानी यांच्या या पाठिंब्याबद्दल ट्विटरवर प्रतिक्रिया दिली. आशिष शेलार यांनी दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी (शरदचंद्र पवार) पक्षाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष सरफराज अहमद यांनी जोरदार टीका करताना आशिष शेलार यांचं शिक्षण व्हाट्सअप युनिव्हर्सिटीमधून झालंय की काय असा सवाल उपस्थित केला. तसेच आशिष शेलार यांना खरा इतिहास माहीत नाही, त्यांनी खरा इतिहास वाचावा आणि मगच बोलावं. आमच्या मौलानांनी पाठिंबा दिलेले लोकही सुद्धा हिंदूच आहे, पण तुमच्या पक्षातील लोक घुस घुस के मारेंगे आणि त्यापेक्षाही असे जहाल भाषा वापरतात आणि करतात, तेव्हा तुम्ही कुठे झोपलेले असता? त्यामुळे अशी वक्तव्य करून सामाजिक वातावरण खराब करू नका, असे आवाहन सरफराज अहमद यांनी केले. सांगाल.
जय महाराष्ट्र, जय संविधान. मी सरफराज अहमद, अल्पसंख्याक डिपार्टमेंटचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष. सर्वात प्रथम मी सांगू इच्छितो की आशिष शेलार साहेबांकडे खूप वेळ आहे. कारण आता मला त्यांना सांगायचं आहे की आता ही निवडणुकीची वेळ आहे. तुम्ही आपल्या मतदारसंघामध्ये जर आपलं बघा, तुम्ही 5 वर्ष मतदारसंघामध्ये काय कार्य केलं आहे. आणि आशिष शेलार साहेब, आमचे मौलाना सज्जाद नोमानी साहेबांनी जे सांगितलं आहे, त्यांनी समर्थन दिलेलं आहे की मुस्लिम समाजांनी महाविकास आघाडीला समर्थन करावं. ते महाविकास आघाडीमध्ये कोणकोणते पक्ष आहेत? त्याच्यामध्ये मोठे 3 पक्ष आहेत, ते काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. ते पक्षाचे सुप्रीमो कोण आहेत? राष्ट्रवादीचे सुप्रीमो ते आदरणीय पवार साहेब आहेत, काँग्रेसचे सोनिया गांधीजी आहेत, ओरिजिनल शिवसेनाचे उद्धव बाळासाहेब ठाकरेजी आहेत. ते आमचे मौलाना मुस्लिम होऊन ते समर्थन देत आहेत. त्यांचं धर्म वेगळा आहे, त्यांना आम्ही पाठिंबा देतो आहे. ते एक सेक्युलरिझम आहे आशिषजी. आणि मला वाटते आपल्याला ह्यावेळी झोप उडालेली आहे, कारण महाराष्ट्रातील जनताने आता डिसिजन घेतलेला आहे ऑलरेडी. तुम्ही 2.5 वर्ष जे कार्य केलं, आणि लोकांना जेवढा तुम्ही आमदार हो फोडाफोडीचे जे राजकारण केलं त्याचा आता अंतिम समय आलेला आहे. आता तुम्ही ह्याच्यावर आले, तुम्हाला एवढा मोठा राग आला मौलानाने जर महाविकास आघाडीला समर्थन दिल्यानंतर तुम्ही तुमची झोप आत्ता उडाली का? तुमचं एक आमदारांनी, तुमचेच पक्षाचे होते, त्यांनी आता एक महिना अगोदरच सांगितलं होतं मशिदीत घुसून मी मारणार, तेव्हा तुम्हाला झोप आली होती का? तुमच्या मतदारसंघामध्ये पण बरीच तादाद एक मुस्लिम समाजांची आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला राग नाही आला आणि आता तुम्हाला राग येतोय. हे राजकारण आता सोडून द्या. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, मौलाना जे आहेत ते मौलानाचं बलिदान आत्तापासून नाही आहे. ह्या देशाला जेव्हा मंगल पांडेजींनी सुरुवात केली होती अंग्रेजाच्या विरुद्ध 1857 साली, तेव्हापासून मौलाना आपल्या देशासाठी त्यांनी आपला जीव दिलेला आहे. हे इतिहास तुम्ही वाचा. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीला तुम्हाला ओरिजिनल इतिहास मिळणार नाही आशिषजी. कृपया पुस्तक घ्या आणि खरीदून घ्या आणि ते वाचा, तुम्हाला दिसेल मौलानाचं बलिदान ह्या देशामध्ये किती आहे. आपला हेच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.